अशी घ्या हिवाळ्यात त्वचेची काळजी. हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष देणे आवश्यक आहे. या ऋतूत आपली त्वचा व्यवस्थित राहण्यासाठी आपण काही ब्युटी टिप्स बघूयात. मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोबत त्या शेअर केल्या आहेत, त्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. थंडीच्या दिवसात दररोज रात्री झोपण्यापूर्वी बेंबीवर मोहरीचे तेल लावल्याने ओठांची आर्द्रता टिकून राहते. चेहरा धुताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करा. थंड पाण्याचा वापर चेहरा धुण्यासाठी केल्याने त्वचा कोरडी पडते. रोज रात्री झोपताना ओठांना लिप बाम अवश्य लावा. हिवाळ्यात हिवाळ्याच्या दिवसात रोज सकाळी आंघोळीपूर्वी अंगाला तिळाच्या तेलाने मालिश करावी, तसेच चेहऱ्याला देखील मालिश करावी. थंडीच्या दिवसात ज्यूसचे सेवन अधिक केले पाहिजे. सकाळी किंवा दुपारीच्या वेळेस एक ग्लास ज्यूस घेतल्याने त्वचेवर चमक येते. थंडीच्या दिवसात आपल्याला तहान कमी लागते, यामुळे आपण कमी पाणी पितो, परंतु यामुळे आपली त्वचा जास्त कोरडी होऊ शकते, म्हणून पाण्याचे प्रमाण योग्य राखले पाहिजे. हिवाळ्यातल्या ड्रायनेसमुळे त्वचा हायड्रेट ठेवावी लागते, त्यासाठी त्वचेला अनुसरून योग्य ते मॉइश्चरायझर दिवसातून दोन वेळेस लावावे. हिवाळ्यामध्ये आपल्या स्किन केअरकडे बदल करावा. उन्हाळ्या पावसाळ्यात आपण जी स्किन केअर फॉलो करतो ती हिवाळ्यामध्ये फॉलो करू नये, त्यामुळे आपली त्वचा जास्त ड्राय होते. हिवाळ्यात त्वचा खूप कोरडी होते, म्हणूनच त्वचेत ओलावा टिकून राहण्यासाठी साबण यांचा वापर करू नये. क्लिन्झिंग मिल्क निवडावे, कारण ते आपल्या त्वचेला कोरडे होऊ देत नाही, त्वचेला पोषण देते. ज्यांची स्किन ड्राय असते त्यांनी थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर दुधाची साय लावून दहा मिनिटे कोमट पाण्याने चेहरा धुवावा. दोन चमचे मसूर डाळीचे पीठ आणि आवश्यकतेनुसार दूध घेऊन थोडीशी हळद टाकून चेहऱ्यावर लावावे. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवावा, त्यामुळे चेहऱ्याची चमक वाढते व ओलावाही टिकून राहतो. कुठलाही फेस पॅक लावताना झोपण्यापूर्वी लावा, त्यामुळे रात्रभर स्किन छान राहते. दिवसा लावल्यामुळे त्वचेत धूळ, ऊन संपर्कात आल्यामुळे तेवढी पॉझिटिव्ह रिझल्ट देत नाहीत. त्वचा हिवाळ्यात त्वचा मऊ किंवा चमकदार बनवण्यासाठी दही आणि साखर मिक्स करून चेहऱ्यावर मसाज करा, त्यामुळे लगेच फरक जाणवेल. थंडी जास्त असते म्हणून आपण हिवाळ्यात कडक पाण्याने आंघोळ करतो, यामुळे त्वचेतील मॉइश्चर निघून जाऊन त्वचा आणखीन ड्राय होते. काही जण हातापायांना आठवड्यातून दोन तीन वेळा स्क्रब करतात, पण हिवाळ्यात त्वचा नाजूक झालेली असल्याने वारंवार स्क्रब टाळावे. मॉइश्चरायझर तर आपण लावतोच, पण थंडीमध्ये आंघोळीनंतर अंग थोडे ओलसर असतानाच मॉइश्चरायझर लावावे, त्यामुळे त्वचा मुलायम राहण्यास मदत होते. काही जण खूप खरखरीत टॉवेलने खूप जोरात अंग घासून कोरडे करतात, पण ही पद्धत चुकीची आहे. हिवाळ्यात या पद्धतीने अंग पुसू नये. अंग कोरडे करण्यासाठी टॉवेल अलगद अंगाला लावून ओलसरपणा टिपून घ्यावा. रोज रात्री झोपताना पायांच्या टाचांना व्हॅसलीन लावल्यास भेगा लवकर भरतात.
आठवड्यातून एकदा बदाम आणि तिळाचे तेल समप्रमाणात घेऊन तळव्यांना मालिश करावे. घरातही चप्पल वापरावी. केसांना कंडिशन करा. केसांना हायड्रेट ठेवण्यासाठी आणि कोरडेपणा टाळण्यासाठी नियमित कंडिशनर लावा. हिवाळ्यात त्वचा सॉफ्ट राहण्यासाठी त्वचेला सूट होईल अशीच क्रीम अथवा बॉडी लोशन वापरावे. गाडी चालवताना हातात हाताची त्वचा कोरडी पडू नये म्हणून हाताला क्रीम किंवा लोशन लावून त्यावर ग्लोव्ज घालावे. गाडी चालवताना स्वेटर, कानटोपी वापरा. शक्य असेल तर हेल्मेटचा वापर करा. थंडीमुळे हातापायांच्या बोटांनाही त्रास होण्याची शक्यता असल्याने गाडी चालवताना हँडग्लोव्हजचा वापर करू शकता. पायांना भेगा पडत असतील तर कोमट पाण्यात गुलाब पाणी टाकून त्यात थोडा वेळ पाय ठेवावेत. घरातही शक्यतो स्लीपरचा वापर करावा. अनवाणी पायाने फिरणे टाळावे. त्यामुळे सर्दी, पायदुखी, टाचदुखी असा त्रास राहतो. हिवाळ्यात मेकअप करण्याआधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर न लाव न विसरता लावावे. त्यामुळे मेकअप चांगला बसतो. हिवाळ्यामध्ये मेकअप करताना कॉस्मेटिकमध्ये दोन तीन थेंब व्हिटॅमिन ईचे टाकून मग मेकअप करावा. तसेच मेकअप चांगल्या ब्रँडचा असायला पाहिजे ही काळजी घ्यावी. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावरील मेकअप फेसवॉशने किंवा क्लिन्झिंग क्लिन्झिंगने काढून टाकावा. त्यानंतर कोल्ड क्रीम लावून झोपावे. फेस मास्कमुळे तुमच्या त्वचेवरील हेड डेड स्किन निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे किमान महिन्यातून एकदा तरी याचा वापर करावा. त्यामुळे तुम.